कथित दिल्ली दारू घोटाळा प्रकरणात दिल्लीचे मुख्यमंत्री arvind kejriwal यांना मोठा दिलासा मिळाला. arvind kejriwal यांना supreme courtने जामीन मंजूर केला. केजरीवालांना कोर्टाने अटी शर्तीवर जामीन दिला आहे. arvind kejriwal यांना मुख्यमंत्री म्हणून कोणत्याही सरकारी कागदपत्रांवर सही करता येणार नाही अशी अट कोर्टाने घातली. कोर्टाने नेमकं कोणत्या अटींवर arvind kejriwal यांना जामीन दिला ते आपण जाणून घेणार आहोत. supreme courtने arvind kejriwal यांना 10 लाखांच्या जात मुचलक्यावर जामीन मंजूर केला. सीबीआयची अटक वैध असल्याची टिप्पणी कोर्टाने सुनावणी दरम्यान केली. तब्बल 177 दिवसानंतर केजरीवाल जेलच्या बाहेर येणार आहेत. सध्या ते तिहार कारागृहामध्ये आहेत. कथित दिल्ली दारू घोटाळा प्रकरणी ईडीनंतर सीबीआयने arvind kejriwal यांना अटक केली होती. सीबीआयने 26 जून रोजी arvind kejriwal यांना अटक केली होती. पण आता या प्रकरणात त्यांना दिलासा मिळाला आहे. ईडीने या प्रकरणात arvind kejriwal यांना आधी अटक केली होती. या प्रकरणात केजरीवाल यांना 12 जुलै रोजी supreme courtने जामीन दिला होता. अशा परिस्थितीत त्यांचा तुरुंगातून बाहेर येण्याचा मार्ग मोकळा झाला. अंतरिम जामीन पूर्ण झाल्यानंतर 103 दिवसानंतर म्हणजेच 2 जून रोजी त्यांना आत्मसमर्पण केलं होतं. आजच ते तुरुंगातून बाहेर येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. arvind kejriwal यांना 10 लाख रुपयांच्या जात मुचलक्यावर जामीन. केजरीवाल या प्रकरणावर जाहीरपणे भाष्य करू शकत नाही. सूट मिळेपर्यंत चाचणीसाठी उपस्थित राहतील. ते कुठल्याही सरकारी कागदावर मुख्यमंत्री म्हणून सही करू शकत नाही.